नमस्कार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आता या दिवशी मिळणार कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्या वाढीचे गिफ्ट पहा किती मिळणार पगार व फरक सविस्तर बातमी जाणून घेऊयात पण अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा नमस्कार मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे आपल्याला माहिती असेलच नुकतंच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याची वाढ केली होती आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न दराने महागाई भत्ता मिळत आहे आता राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट दिले जाणार आहे तर काय आहे बातमी पाहूया सविस्तर महाराष्ट्रात अजून मंत्रिमंडळाची स्थापना झालेली नाही पण हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर करण्यात ता आली आहे दिनांक सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे सदरील अधिवेशन एक आठवडाभर राहील दरम्यान या अधिवेशनात सरकारी शेतकरी कर्मचारी यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली जाणार आहे साधारणपणे पहिल्या मंत्रिमंडळ स्थापनेनंतरच हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार आहे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हिवाळी अधिवेशनात सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असणारा त्रेपन्न टक्के डी ए वाढीबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाणार आहे महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अधिवेशनात याबाबतचा प्रस्ताव सभागृहामध्ये ठेवला जाईल आणि याच प्रस्तावाला फडणवीस सरकार मान्यता देईल असे बोलले जात आहे ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू राहणार आहे अर्थातच हिवाळी अधिवेशनात याबाबतचा निर्णय होऊन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन बेचाळीस हजार तीनशे रुपये आहे तर पन्नास टक्के महागाई भत्त्यानुसार एकवीस हजार एकशे पन्नास रुपये मिळत आहे आता त्रेपन्न टक्के डी ए वाढीमुळे महागाई भत्ता बावीस हजार चारशे एकोणीस रुपये होईल म्हणजेच पगारात दरमहा थेट बाराशे एकोणसत्तर रुपयांनी वाढ होणार आहे सदरील वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झाली असल्याने सहा सा महिन्याचा फरक सात हजार सहाशे चौदा रुपये मिळणार आहे